नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट. आवाज सर्वसामान्य माणसाचा, RNN news Marathi. Pusad येथील अवैध धंद्यांवर नियंत्रण कोणाचे? काही कर्मचारी क्राइमवर कंट्रोल करण्यापेक्षा कमाई करीत असल्याचे चित्र. Pusad शहरात अवैध धंद्यांना ऊत आला असून Pusad शहरातील अवैध वर्ली मटकावाले यांच्यावर तर चक्क पैशाचा पाऊस पडत असल्याचे दिसत आहे. सामान्य नागरिकांना जास्त पैसे कमविण्याची लालसा दाखवित अवैध वर्ली मटकावाले त्यांची सरस लूट करीत असल्याचे चित्र दिसत आहे. नागरिकांची लूट केली जात आहे. वर्ली मटकाच्या आहारी जाऊन सामान्य नागरिक बर्बाद होत असल्याचे चित्र आहे. मटक्यात पैसे हारल्याने त्या लोकांचा परिवार उपाशी मरत आहे. मुलाबाळांवर उपासमारीची वेळ येत आहे. Pusad शहरातील वसंतनगर येथील कारवाश ऑटोमोबाईल शोरूमच्या समोर जीनमध्ये वसंतनगर पहिली गल्ली येथे, मामा चौक येथे, मुलतानी तांडा येथे, शिवाजी वार्ड येथे, गुजरी व इटावा वार्ड येथे, कोर्ट परिसराच्या मागील बाजूस, सुभाष चौक परिसरामध्ये, गांधी चौक परिसरामध्ये, मधुकर नगर, दुबई, गायमुख नगर, शिवाजी महाराज चौक पेट्रोल पंपच्या समोर, भाजी मंडी तसेच शहर पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर बरेच ठिकाणी वरली मटका चालक मालक यांनी आपली दुकानदारी थाटली असून भ्रष्टाचारी यंत्रणा असल्याचा फटका पुसदकरी जनतेला बसत आहे. प्रशासनातील काही कर्मचारी अवैध वरली मटका चालक मालक यांना खुली सूट देत असल्याने सर्व Pusad येथे अवैध धंदे फोफावत आहेत. वसंतनगर व शहर पोलीस प्रशासन अवैध वरली मटका व्यवसाय यांच्यावर कारवाई करून क्राईम कमी करण्याऐवजी कमाई करीत असल्याचे दिसते. Pusad शहरात सुरू असलेल्या अवैध वरली मटका, जुगार अड्डे, अवैध धंद्यांवर कारवाई कधी होणार याकडे सर्वसामान्य जनतेचे लक्ष लागले असून लवकरात लवकर Pusad शहरातील अवैध धंदे बंद करून अवैध धंदे चालक मालक यांच्या मुसक्या आवळण्याची मागणी Pusad येथून होत आहे. RNN news Marathi, Pusad.